जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळच्या दत्त कारखान्यासाठी चुरशीने एकसष्ट टक्के मतदान. भर पावसातही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अवर्ग ऊस उत्पादक आणि अवर्ग ऊस उत्पादक महिला गट या दोन गटातील संचालक पदाच्या निवडून घ्यायच्या अठरा जागांसाठी आज बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून कारखाना स्थळावर मतदान पार पडले. कारखान्याचे एकूण सभासद सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी आपला हक्क बजावला. यामध्ये एकसष्ट पॉईंट सदोतीस टक्के मतदान झाले. या निवडणुकीत अठरा जागेसाठी पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मतमोजणी उद्या गुरुवारी सकाळी आठ वाजल्यापासून सदोतीस टेबलावरती होणार आहे. निकाल सकाळी अकरा वाजता स्पष्ट होईल. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.